हे टोपण काळपट आणि थोडंसं तेलकट आहे. मी याच्यावर रांगोळी टाकली आणि थोडंसं पाणी टाकलं आणि ते चोळून घ्यायचं. अगदी काळपट असं ते पाणी निघते. अगदी डब्याचं टोपण पांढरं शुभ्र होतं आहे. अगदी चांदीसारखं चमकतो डबा. बघा, मी आता पटकन धुवून टाकलं, स्वच्छ झालं आहे. घटस्थापना असल्यामुळं भांड्याची गडबड असते, त्यामुळे ही ट्रिक वापरली तर पटकन भांडी धुवून होतात. वाटल्यास साबण लावू शकता तुम्ही, पण रांगोळीनं स्वच्छ निघते. हा डब्बा बघा, थोडा थोडा तेलकट पण आहे. मी रांगोळी चोळून घेतली आणि थोडीशी साबण पण त्याच्यावरनं फिरवली, पण रांगोळीनं पूर्ण निघते. जर्मलची भांडी रांगोळीनं अगदी स्वच्छ निघतात, चांदीसारखी चमकतात. तुम्हीही वापरून पहा. बघा, अगदी स्वच्छ निघाले आहेत.